आजपासून आपण व्लॉगला चालू करत आहोत. आज आपला पहिला व्लॉग ग्राउंडपर्यंत चालू करतोय. तर सर्वांनी मितना क्रिकेट व्लॉग्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि होऊ शकेल तेवढं फॉलो करा. आपण आता ग्राउंडवर आहोत. तुम्हाला ग्राउंड दाखवतो दाखवतो जय जोगण्या आगवण टीमचा. हा बघा, हा ग्राउंड आहे. सध्या काम चालूच आहे. दोन टुर्नामेंट होऊन गेल्या, पण अजून काही ग्राउंड आम्हाला भेटलंच नव्हतं, यावर्षी उपलब्ध नव्हतं. पण आता फायनली भेटलेलं आहे आणि पोरं रोज आता इथेच मेहनत करणार आहेत. तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहेत. आता रात्रीचे साडेबारा झालेले आहेत आणि दोन मॅचच्या नंतर आमची मॅच आहे. आवाज थोडासा खराब येत असेल. आ, तर चला बघूया, भेटूयात. ना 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 ना.
पेनू काय होई
सोनू, टिनू, डीपीएल काय लक्ष नाही तू बोल.
अब्दुल डीपीएल होय काय ते वर्ष ते वर्ष मग काय हा
बघू शकतात, आता मात्र आपण ग्राउंडवरती पोचलेले आहेत. हा ग्राउंड आहे.
तर पाहूया, सहा चेंडूच्या खेळामध्ये बनवायचे आहेत चार धावा. गोलंदाजी मार्क वरती गफार आपल्याला पाहायला मिळते. बॉलिंग मार्क वरती सहा चेंडू चार धावेची आवश्यकता. इकडे स्ट्रोक खेळला जातोय वायबीसीसी संघ.
आता आपली मॅच चालू होत आहे.
आणि या सामन्यातील मॅन ऑफ the match जाईल
ब्लॉग सब्सक्राइब कीजिए, Share कीजिए, कमेंट कीजिए.
Prem More. Prem More man of the match.
मॅच चालू झालेली आहे. याच्यानंतर आपलीच मॅच आहे.
तर चहा कोणाला हवी असेल तर त्यांना चहा पिऊन जायचंय.
वॉर्मअप चालू आहे.
कॅमेरामॅन जिथे आहे तिथेच मात्र चहा ठेवली गेली आहे. आपण चहाचा आनंद मात्र घ्यायचा आहे.
जा लवकर, तीन चार आपल्या, जा चार आणि चार आपल्या, जा लवकर.
विनामूल्य मात्र चहा असणार आहे. चहाचा आनंद घ्या. या कडकडत्या थंडीमधनं
फर्स्ट मॅच आहे आणि रत्नदीप चषकात आज खेळायला मात्र उतरलेले आहेत. भूमिपुत्र बोईसरची टीम आहे आमच्या समोर. बघूया काय होते काय बिघडते. टीम मीटिंग चालू आहे.
भूमिपुत्र संघ आपण आपला राखीव खेळ आमच्यापर्यंत पोहोचवा. भूमिपुत्र आपला राखीव खेळ आमच्यापर्यंत पोहोचवा.
चहाची आस्वाद घेत आहे. इकडे मात्र त्यांनी चांगली सोय केलेली आहे.
पाहूया सामन्याला सुरुवात केली जाणार.
चहा सर्वांना मोफत दरात देण्यात आलेले आहे, म्हणजे फ्री.
एका बाजूला भूमिपुत्र संघ आणि दुसऱ्या बाजूला संघ जर आपण पाहिला वामिका स्टार आगवण संघ, ज्यांचा नावाचा मात्र बोलबाला मात्र राहिलाय तो संघ मात्र वामिका स्टार आगवण संघ.
आणि हे दोन आमच्यासाठी आणतोय आपले करते धरते.
प्रत्येक फॅन मात्र या संघाचा मात्र सामना पाहण्यासाठी येत असतो.
हे मात्र आखा दिवस.
आणि
एक दे
अडवाईस
एक दे
लक.
हॅलो, तर जाऊया मंगेश गोलंदाजी मार्क वरती
जगो क्वालिफाय तुझे सकाळी आवडतो चहा पिवा.
चला तर आता मॅच चालू आहे, तुम्ही बघू शकतात.
आपल्याला पाहायला मिळतोय. पहिले षटक हाताळत असताना आणि सामन्याला मात्र आपण सुरुवात करतोय.
आणि ही मॅच लाईव्ह आहे
वामिका स्टार आगवण संघ आपल्याला संघ पाहायला मिळतोय.
कुंभार ब्रदर्सवर,
पहिला चेंडू हाताळला जाणार. पहिल्या चेंडूवरती हलक्या हाताने मात्र टच केलं जातं चेंडूला.
बघू शकता तुम्ही हायलाइट्स.
सिंगल धाव परिपूर्ण केली जात आहे.
दोन ओव्हर सोळा रन झालेले आहेत.
पाहूया तिसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती विकास आपल्याला पाहायला मिळतोय.
आता येतोय विकासला आणलेला आहे गोलंदाजीसाठी.
विकास माछी बॉलिंग मार्कवरती तिसरं षटक घेऊन.
आज जितेश मिळत नाही, त्याच्यामुळे चेंजेस टीममध्ये.
पाहूया पहिला चेंडू विकास यांच्या हलक्या हाताने चेंडू खेळला गेला. पाहूया सिंगल धाव परिपूर्ण केली जाते. कोणताही मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न फलंदाजांकडनं दिसत. हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या माध्यमातून सर.
जितेश माछी बेल्ला
नक्कीच मुख्य व्यासपीठावरती आपण यायचं आहे. आपलं हार्दिक स्वागत.
गोलंदाजी मार्कवर.
नक्कीच मुख्य व्यासपीठावरती मात्र विराजमान व्हायचंय.
देखो एक डायमंड दाखव रे.
पाहूया इकडे चेंडू सरळ जाऊन बसतोय यष्टांमध्ये, फलंदाज होईल बाद.
बॉल बॉल.
पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न वामिका स्टार आगवण संघासमोर.
सव्वीस धावांचं आव्हान दिलेलं आहे. चोवीस चेंडू सव्वीस धावा.
तर जाऊया आपले आलेले प्रमुख पाहुणे, त्यांचा स्वागत सन्मान आपण करणार आहोत.
बघूया काय करतात.
रवींद्रजी म्हात्रे सर आपण पाहतोय, उर्फ बंड्या भाऊ नगरसेवक
पंचवीस धावांचं पाठलाग करताना दोन फलंदाज
सर, आपण आता आपल्या शुभ हस्ते मात्र टॉस करण्यासाठी यायचंय. आपल्या शुभ हस्ते मात्र टॉस केला जाणार.
जगदीश आणि त्याच्यासोबत विकास. आगवनची एवन जोडी.
आपण मुख्य व्यासपीठावरती मात्र विराजमान व्हायचंय. जाऊया आपण, टॉस विन झाला.
पहिला चेंडू चौकार,
सरावली बी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. तर सरावली बी संघ आपण प्रथमतः टॉस जिंकला. टॉस जिंकल्यानंतर आपला चॉईस काय असणार आहे? फलंदाजी. प्रथमतः फलंदाजी स्वीकारलाय. प्रथमतः फलंदाजी करत असताना आपण किती धावांपर्यंत मजल मारणार?
आडा दिया,
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला या स्पर्धेच्या माध्यमातून. त्याचबरोबर आपल्यालाही खूप साऱ्या शुभेच्छा असतील या स्पर्धेच्या माध्यमातून. मायकॉप संघ आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे विकास.
पाहूया इकडे ए वन जोडी आगवण संघाची विकास माची आणि जगदीश माची उर्फ जग्गू आणि विकास आपल्याला पाहायला मिळत आहेत मैदानाच्या आतमध्ये. वरती पाहायला मिळत आहेत. जगदीश इकडे स्ट्रोक खेळला गेला, चेंडू जाणार सीमा रेखा पार, चौकार.
कडक शॉट, चौकार.
चार धावा इथे नोंदवल्या जाणार जगदीशच्या फळीमधनं. जग्गू आपल्याला पाहायला मिळत आहेत. जग्गूच्या फळीमधनं हा चौकार पाहा. साहिल गोलंदाजी मार्कवरती.
आपला आगवणचा वंडर बॉय विकास माच्छी, आपला जग जगदीश माच्छी, आगवणचा मॅन फ्रॉम आगवण स्टार. आपला तो वायबीसीचा फेमस करण ठाकूर, वायबीसीचा करण ब्लॉक ब्लॉक ब्लॉक.
करण
तर नक्कीच चेंडू वाईट दर्शवला जाते पंचांच्या माध्यमातून.
युनिक बॉलिंग ऍक्शन आहे या गोलंदाजाची, आपण बघू शकतात ऍक्शन.
पाहूया धावसंख्या स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचते सोळा धावा,
अरे आगवणचा वंडर बॉय लावतोय जगदीश माच्छी.
नऊ प्लस वन अशा धावा खर्च केल्या जातात. धावसंख्या स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचेल
पब्लिक बघू शकतात तुम्ही.
एकोणीस धावा. तेरा चेंडू मध्ये चार धावेची आवश्यकता. पुन्हा एकदा चेंडू जाणार निघून आणि हा सामना मात्र जिंकला जातोय वामिका स्टार आगवण संघ.
चौकार आणि पहिली मॅच जिंकलेले आहेत.
अभिनंदन वामिका स्टार आगवण संघ. मायकॉप संघ, मायकॉप ए विरुद्ध आपण
हे बघा आता मॅन ऑफ the match मिळालेले आहे. आपले संघाचे कर्णधार आहेत जितेश उर्फ बिल्ला. हे करणार सर.
हे बघा, तुम्ही बघू शकतात रत्नदीप क्रीडा मंडळ वेऊर. चला, चांगली बॉलिंग केली, कॉंग्रॅच्युलेशन्स. एक बॉल पाच.
पाहूया एक चेंडू पाच धावा आणि हा फटका जाणार निघून चौकार, चार धावा आणि हा सामना जिंकला जातोय. म्हणजे
दुसरी मॅच चालू झालेली आहे. मेन मॅच आहे ही संघाला गेलं तर मायकोप ए वर्सेस वामिका स्टार आगवण.
पाहूया मंगेश गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलं षटक मंगेश बॉलिंग मार्कवरती मनीष मणे आपल्याला पाहायला मिळतोय.
शाबाश.
इकडे पहिला चेंडू वरती पहिले सिंगल धाव. हा तर पूर्णपणे हावी झालाय मायकोप संघावरती. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आदू. इकडे चुकी झाली क्षेत्ररक्षकाकडनं, लक्ष मात्र इथे उभारलं गेलंय आगवण संघासमोर. एका बाजूला जगदीश माछी तर दुसऱ्या बाजूला विकास माछी आपल्याला पाहायला मिळेल. विकेट मिळालं असतं परंतु विकेट मात्र गमावला गेलाय. पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण झालंय.
नाही जग्गो,
दहा चेंडू सहा धावेची आवश्यकता. दहा चेंडू सहा धावा. दहा चेंडू सहा धावेची गरज असताना इकडे चेंडू सुटला गेलाय.
शाबाश शाबाश,
चेंडू जाणार चार धावेसाठी आणि आता तीन धावेची आवश्यकता आहे. सात हवे होते आणि हा गॅप मधनं चौकार चार धावा.
शॉट यार.
तर जाऊया लगेच शेवटच्या सामन्याकडे आपण वळतोय. वाय बी सी सी संघ वेऊर आणि Wamika star Y B C C संघ वेऊर.
Vikas Machhi second match man of the match.
Toss करून घ्यायचा आहे.
शाबाश शाबाश शाबाश.
सलामी गोलंदाज करण बॉलिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळत आहे.
तिसरी मॅच, शेवटचे मॅच, सेमीफायनलला जाण्यासाठी क्वार्टरचे मॅच चालू झालेले आहे. Y B C C Veur versus Wamika star Agwan.
पाहूया पहिलं षटक घेऊन करण गोलंदाजी मार्कवरती.
चेक करत पडे तो हमारे आमची. शाबास शाबास शाबास, चौका देख. शाबास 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 शाबास.
इकडे चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली तर पाहायला मिळतोय. ते बॅटची कडा घेतले, चेंडू मात्र ट्रॅव्हल होतोय सिंगल झोन मध्ये.
शाबास शाबास शाबास.
तीन चेंडूचा खेळ बाकी असेल.
शाबास. Come on.
इकडे पाहूया, नो डाऊट असं दर्शवलं जात आहे, नो डाऊट. पाचवा चेंडू घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज.
No no no.
इकडे सिंगल साठी मात्र ट्रॅव्हल होतोय.
काय करायला लागलं ते?
इकडे फटका खेळला गेलाय, सिंगल धाव. नो चेंडू इथे हाताळला जातोय, नो बॉल इथे हाताळला जातोय. तीन धावेची आवश्यकता आहे आणि हा चौकार सामना विजयी आणि टॉप फोर मधील दुसरा संघ बनतोय आजच्या या रात्रमधनं वाय बी सी सी.
आपल्यासोबत आहे छोटा बॅट बडा धमाका पालघर वाय बी सी सी आणि चांगला खेळतो बाई, आपल्यासोबत पहिल्यापासून आहे. बेस्ट ऑफ लक सेमीसाठी. तर शेवटचे मॅच हरलेले आहेत आणि आता घरी जातोय. तिसरी टुर्नामेंट होती, जिंकू शकले नाही. सव्वा तीन झालेले आहेत. चला एंड करतोय हा व्लॉग. सर्वांनी Like share subscribe करा. तर आता निघालेले आहेत घरी जाण्यासाठी. मॅच तर हरले, बॅटिंग झाली नाही, काय नाही होत असते, गेम आहे, हारजीत होत असते. हार्ड लक सर्वांना. आणि इकडे आपण हा ब्लॉग संपवतो. आम्ही घरी पोचतो आणि मग पुढच्या टुर्नामेंटला भेटूयात. चला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर नंतर भेटूया. गुड बाय, शुभरात्री, बाय.
दिग्गजी.